आज महाराष्ट्रासमोर ABP माझा नव्या रंग रूपात आणि ढंगात समोर आलाय. गेल्या अनेक दिवसांपासून या नव्या बदलांचं आपल्या सुजाण प्रेक्षकांना कुतूहल होतं. Akola जिल्ह्यातल्या मूर्तिजापूरमधल्या माझाचे प्रेक्षक आणि रांगोळीकार प्रकाश निरखे यांनी या बदलाचं स्वागत केलंय. निरखे यांनी माझाच्या या नव्या लोगोची सुंदर रांगोळी काढत माझाला शुभेच्छा दिल्या. 13.5 वर्षांपूर्वी सुरू झालेला हा प्रवास आज या टप्प्यावरती येऊन पोहोचलेला आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचलेला आणि केवळ देशातच नव्हे जागतिक बदलांचं भान असणारा आपला सगळ्यांचा लाडका ABP माझा आता नव्या रूपात आणि नव्या ढंगात.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.